अय मिरे, ते तेवढे दंड साफ कर तर मी आलो मोटरसायकल.
बर.
बाया, ही मीरा आहे काय नु? अरे मीराबाई, मा बांध कुरी ती काय? हा, अरे बांध ती जाऊ आता ईदवर आणलाय कुरीत कुरीत ऐका नाही वर पाणी. अरे मिरे, मा बांध कुरी ती काय? हा, खोरा आणि इकडं मा बांध ठेव. तो तिकडं वावर इथं मा वावर इथं बांध होता आणला इकडं कुरीत कुरीत.
माऊली भाऊ, माऊली भाऊ, वावरातले भांडणं चालू आहे कांताबाईचे आणि त्यांचे.
भांडण चालू आहे?
हा.
कोणाचे?
कांताबाईचे आणि त्यांचे.
आणि कोणाच्या वावरात आहे? कांताबाईच्या वावरात आहे का?
हा.
बरं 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 बरं, जा तुम्ही घरी चालले आता का?
हा.
बरं बरं बरं, जा जा जा.
चल जा.
अगं मिरे, तुला सांगते, तू घरी जाय, बांध करू नको.
आमच्या वावर आहे, आम्ही पाहून घेऊ.
म्हणजे तो तुला यायच्या आधी मी संसार केलाय, तुला माहिती आहे का? तुझ्या नवऱ्याला भाकरी घातल्यात मी.
मग तुमचं कर्तव्य आहे ते भाकरी घालायचं.
मग तू आले आले लगे बांध करू राहिली, काय करू राहिली तू? इथं घरी जाय तुझ्या नवऱ्याला घेऊन ये माझ्या संग.
हा.
हा काय हा?
माझ्या नवऱ्याला घेऊन ये.
तू खोरा आणि इकडं.
परत माग वय.
म्हणजे खोरं फिरती.
इतरली काय?
इतर म्हणजे मला अरे तुला बोलायची काय काय हे सटवी, मला अरे तुला बोलायची
काय झालं कांताबाई? काय झालं?
अहो ही ना मंदी मा बांध करू राहिली.
अहो, कशाला घेतलं तुम्ही खोरं? या इकडे. काय झालं मला सांगा, काय झालं?
मी गावावर आले आणि ती ना मा बांध करू राहिली, तिला काही सांगा समजून तुम्ही.
अहो काय मीरा बहिणी, तुम्हाला हे पडत का? अहो तुम्ही खुशाल भांडणं करू राहिले. हा.
मी गावावरून आले, ती बांध करीत होती इथं.
अहो, कुठं कोरलाय बांध?
हे काय इथं एवढं मोठं हे पा.
बरं, अहो भांडणं करू नका, भांडणं काय करायचे?
मग तिला सांगा समजून.
आम्ही दंडवड दंडवड राहील मी.
दंड तिकडं असतो की इथं असतो? इथं बांध होता, इथं आणलाय.
खरं पाहायला गेलं ना वहिनी, दंड आहे ना तुम्ही तिकडं कोरलाय बरं का जरशी.
आता तुम्हीच सांगा तिला.
नाही बरोबर आहे वहिनी, तुम्ही थोडासा कोरलाय दंड, त्याच्यामुळं तुम्ही ना भांडणं करू नका. हा, काय भांडणं करीता उगा?
मग आता हे ती मी गेल्यावर परत कोरायला बसली.
नाही नाही, असं करू नका, भांडणं काय करता? मी काय म्हणतो वहिनी, वहिनी तुम्ही थांबा एक मिनटं, मी कांताबाई संग बोलतो. इकडे तुम्ही, अहो इकडं ना, काय म्हणतो ऐका ना.
हा.
असा मौका परत भेटणार नाही.
हा.
तुम्ही काय का बसल्या?
हं.
भांडा ना तुम्ही.
असं का?
मग तुम्ही काय का बसल्या? तुमची चुकी नाही.
हा.
भांडा तुम्ही बिनधास्त.
हा हा.
हा बरं का मीरा वहिनी,
मिरे, तुला सांगतो, माऊली भाऊ आहे समोर, तुला सांगतो बांध करू नको. तुला सांगतो, तुझ्या नवऱ्याला घेऊन ये तर इथं हे करून देईन. तू आता आली नवीन लगी बांध करून राहिली. ते खोरं आण इकडं.
पोरा राहू द्या.
खोरं राहू द्या काय? खोरं राहू द्या मा खोर आहे.
अहो तुम्ही काय ग बसल्यात? भांडा ना तुम्ही. का मग गप बसल्यात?
हा म्हणजे बांध मा येतो वय तिकडं जाय
काय झालंय?
पोरा
घरी, जाय घरी, घरी व्हायचं, घरी घरी जा. अयू
मारामारी काय करीत राहिले तुम्ही?
घरी जा तू, घरी जाय.
हो हो, मारा.
डमरी हिला खोरच भेटली. माऊली तुम्ही वापर बाजूला.
हा बाजूला वहिनी कशाला घेता? हे असं असं तोंडाने बोला ना, तोंडाने असं. या इकडे, इकडे या.
तोंडाने काय?
हा बा, तुम्हाला भांडणं करायचे आहे ना, तुम्हाला भांडणं करायचे आहे ना, इकडे या, मी तुम्हाला सांगतो.
तोंडाने तिला बोलता ती नवीन आहे. हा मला भांडण नाही करायचे, मला आहे ना रिश्वर लागत.
इथं ऐका तुम्ही आता इथं या, उभा राहा इथं. बाई पदर सांभाळा तुमचा. अहो, इकडे पहा ना माझ्याकडे. तुम्हाला भांडणं करायचे ना, करा ना भांडणं, पण असे खोरेन ढेकळं काय घेता?
हा
जीव जाईन त्यांनी, तुम्हाला कळतं का?
मग तिला आणता नाही येत.
हाणाचा काय शब्दाचा मार पाहिजे माणसाला.
जाऊ दे ना, हिला मारते ना मी मग.
तू घरी जाय, तो नवऱ्याला घेऊन ये आणि इकडं माय संग बांधणी तसं येऊ नको. मी माय माय नवऱ्याला घेऊन येते. मी वावर सांभाळत होते हे दोन्ही पण. माऊली भाऊ सांगा बरं हिला, ही पा ऐका नाही तिला मी आणि बरं का खरंच तुला तुम्हाला सांगते मी.
आता मी काय नाही, मारू नका, ऐका मी काय म्हणतो. अहो, तुम्ही गप बसू नका, तिला धुवा ना तुम्ही, म्हणजे तोंडाने धुवा.
मग ती पहा ना इथं येऊ राहिली, परत बांध करून राहिली. तू घरी जाय म्हणजे तुला
अहो, वहिनी तुम्ही
बाई
सांगते, तू
काय ऐकून घेऊ राहिल्या?
कुठं गेला बाई तो?
आज जाय झाला एकदा तर तू जाय ना घरी, तू नवऱ्याला घेऊन ये ना. तो सडका कुठे गेला इथं, त्याला भाकरी घातल्या मायावरच उलटीला तुला.
तो तिकडं गेला ना तो.
म्हणजे त्याला बोलून आण, तू इथं थांबू नको, घरी जाय तिकडं, मी इथंच बसत नाही तर.
मी घरी जाणार नाही.
अहो, तुम्हाला काय बोलू राहिलं त्या धुवा ना तुम्ही. काय तुम्ही ऐकून घेऊ राहिल्या बाबू त्यात?
तुला अक्कल आहे का?
तुम्ही माझ्या नादी लागू नका.
म्हणजे नादी लागू नको म्हणजे तुला सांगते तिकडं जाय, तुझ्या नवऱ्याला घेऊन ये.
हा,
तुझ्या नवरा तिकडं काही कर.
माझ्या नवऱ्याला आणणार नाही मी.
एवढं कोरलाय का बांध? बाबा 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 हो.
हा पाहा किती कोरलाय त्यो.
अहो,
इथं होता ते इथं आणलाय.
माऊली भाऊ ते नांगरटीच्या टायमाला झालंय सगळं.
अहो माऊली भाऊ इथं होता बांध, तू इथं आणलाय. पुढं पहा बरं कस काय इकडं हे इथं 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 त्याला चितुळा झालाय, पहा बरं.
हा, चितुळा झाला बर का?
कुठं चिचवा झाला काय का?
चितुळा नाही झाला, सरळ दिसत होय.
हा का सरळ दिसत आहे आहे का?
मग तुम्ही कस काय म्हणले चुकी यांची आहे मग?
सर नाही दिसत आहे, चुकी थोडे आहे बर का, थोडा अलीकडे आलेला आहे.
हे इथं खड्डे थोडं मी सांगते ना, लिपून देते.
आणि तिने ते झाडं लावले इथं, हे झाड तिने लावले, मी काही म्हणले नाही, माझा नवरा काही म्हणला नाही.
बरोबर आहे, तुम्ही भांडणं करायलाच नाही पाहिजे बरं का. पण आता काय आहे, तुमचं चाललंय तर चाललंय धारा, मी काय बोलू त्याच्यात आता?
मग आता मी ना एक
नाही खोरं काय घेता मारिता आणि तुम्ही टाकता डोक्यात तिच्या.
खोरं तिच्या डोक्यातच झाली मी आता. तुझं जाई बरं घरी, मा परत हे करू नको, माझा नवरा आला पाहतो.
अहो तुम्ही काय ऐकून घेऊ राहिले, काय ऐकून घेऊ राहिले?
शांत बसा ना तुम्ही.
शांत बसा म्हणजे तुला काही अक्कल आहे का नाही? इथं बांध कोरी ती मा म्हणजे
मग अक्कल काढते तू, मग अक्कल काढते.
अहो तुम्ही शिकलेले आहेत, काही केस बीस टाकीत असं म्हणा तिला.
तू मला अरे तुरे कस काय बोलू राहिली? तू मला अरे तुरे कस काय बोलू राहिली? तुला माहिती का तू कोणी? तू इथं आत्ता आली, काय म्हणायचं तुला?
तुम्ही शिकलेले आहेत ना, तुम्ही शिकलेले आहेत म्हणा, केस टाकीन.
तुम्ही ज्यादा शिकलेले, तुम्ही केस बीस टाकीता, त्याच्यामुळे मी गप आहे.
हा मग मी टाकणार नाही, पण मला रिस्तर लाहत ना. तू कायला बा मा बांध कोरी ती?
तुला सांगत ये, तू घरी जाय.
पुढं हिच्या तोंडाला तोंड देता.
हा, मी काय म्हणतो वहिनी, ऐका, जाऊ नका तुम्ही.
चला आपलं.
काय करा आता, ती बाई अशीच करीन. तुम्हाला जर मिटायचं असेल तर मी सांगतो एक चांगला उपाय आहे. त्या बाईच्या तोंडाला लावू नका तोंड.
काय आहे? हा.
तुम्ही काय करा, तिथं आलं ॲक्शन करा आणि मग तुम्हाला आलं का मी सांगतो बरोबर त्यांना.
बर. हा.
हा कांताबाई, मी काय म्हणतो, आता मीठचं घ्यायचंय का पेटचं घ्यायचंय?
हा, मिटूनच घ्यायचंय.
मिटून काय घेता पॅटर्न तुम्ही? तुम्हाला कोणाचा भेव आहे का?
मग तिला तिला पेटत असलं पीठ. अयो मी जाते बाई घरी, तिला काय झालं काय नाही.
अयो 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 अयो, अहो, चप्पल काढा, चप्पल.
नाही नाही, मी जातो घरी, इथून घ्या भाऊ चप्पल.
अहो अहो, चप्पल काढा.
नाही भाऊ, नाही नाही, मी जाते घरी.
अहो अहो या- या.
हो माऊली भाऊ, तिला पहा बरं, तिचा नवरा येईल, तिचा नवरा येईल, पाहा तिला, तिचा नवरा येईल.
अहो, काय नाही झालं. अहो, तुम्ही केलं मी मला काय सांगता? हा, नवरा येईल, चप्पल आणा, तिच्या तोंडाला लावी तुम्ही.
धरा धरा चप्पल धरा, चप्पल धरा, चप्पल धरा.
अहो, इकडे आणि तुम्ही मला कुठं सोडून चालले बाया?
आज तुम्ही मला परत आलो म्हणीन काय हिनेच काही केलं बापू.
आता तुम्हाला म्हणलं होतं मी, तुम्हीच केलेलं दिसत आहे कुठं ना. काय झालं नेमकं?
तिला तर लय टाईट झाल्यात.
टाईट झाल्या.
हा, वास कांदा नाही ना, चपलीचा वास आहे, चपलीचा.
तिला तिला कांद्याचा वास द्या. चपलीचा
मीराबाई, अय मीराबाई, झालं गेलं जाऊन दे आता.
जाऊन द्या म्हणा, झालं गेलं, जाईच रून.
उठ उठ, झालं आता जाऊन दे. घरी जाय, नवऱ्याला सांग का दवाखान्यात घेऊन चला.
अहो तुम्ही जा, मी पाहून घेतो आता. मी सांगतो, तुम्ही जा लवकर इथून, जा लवकर, नाही तर तुम्ही जा लवकर.
हा थांबा ना, मग चप्पल घालून द्या ना माऊली भाऊ.
अहो तुम्ही जा पटक्यान, ती बाई उठले हे वहीन, जा लवकर, पळत जा घरी, येऊ नका मा घरी बरं का आता.
नाही नाही, जाते बरं का.
हा हा, मरणाच्या भांडा त्यात घेण्या देण्याच्या तिकडे तशाच जा डायरेक्ट, येऊच नका आता घरी.
बाई कुठे गेली का? माऊली भाऊ कुठे गेली ती?
भारी झाली ना आयडिया, गेली ना पळून. हा मग पळाली ना ती.
हा का, गेली पळून? हा
आहो वहिनी, तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे म्हणतो तुम्ही तुम्हाला आधी नाटक करायला पाहिजे तुम्ही.
पळाली का? हा ना, ते कुठं तीच तोंडाला तोंड जाता मग आता.
ती बाईच्या नादी लागली तुम्ही घेण्या देण्याची. मग काय, बरं मग जाऊ का मी आता?
हा मी जाते आता.
हा हा, कोरा वाटलं तुम्हाला अजून कोरायचं तर?
आता कुठे ती गेली आता.
हा हा, जाऊ का?
हा.